तर मंडळी, आपण पाहू शकता पापडाचा आकार जितका आहे त्याच्या दुपटीने तिपटीने पापड फुलणारे आहेत. साबुदाणा तासनतास न भिजवता साबुदाण्याचे पांढरे शुभ्र पापड ज्यांना बनवायला नाही येत त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा. वर्षभरात एकादशी, संकष्टी, नवरात्री, गुरुवार, शनिवारच्या उपवासामध्ये छोट्या भुकेसाठी उपवासाच्या पापडाची रेसिपी नक्की बनवा. पापड वाळल्यानंतर चिरा पडतात किंवा तुटतात किंवा साबुदाण्याचे पापड खाल्ल्यानंतर दाताला चिटकत असतील तर काय करायचे, ह्या रेसिपीमध्ये पाच ते सहा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, मगच तुम्हाला न चुकता असे पांढरे शुभ्र कुरकुरीत वर्षभर टिकणारे पापड सहज बनवता येतील. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. तर मंडळी, मी इथे एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी एक कप प्रमाणामध्ये ही वाटी सेट करून घेतली आहे आणि त्यामध्ये हे माप मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीमध्ये हे माप घेतलात तर त्याच वाटीने आपल्याला पाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे जवळपास पाव किलो इतकं साबुदाणा आहे, म्हणजे दोनशे वीस ग्राम साबुदाणा आहे. भरपूर जणांच्या तक्रारी आहेत, साबुदाण्याचे पापड खाताना दाताला चिटकतात. का चिटकतात ते लक्षात घ्या. मी तुम्हाला चार ते पाच टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजणार परफेक्ट पापड कसे बनणार आणि खाताना दाताला अजिबात चिटकणार नाही. तर आपल्याला साबुदाणा कसा घ्यायचा आहे, एक तर झटपट साबुदाणा तो लहान असतो आणि एक असतो मोठा. इथे आपल्याला मोठा साबुदाणा वापरायचा आहे. ही पहिली टिप्स कधीही लक्षात घ्या. तुम्हाला पापड वाफेवरचे बनवायचे आहेत किंवा तुम्हाला पळी पापड बनवायचे तर तुम्हाला असा मोठा मोतीसारखा साबुदाणा घ्यायचा आहे. पाहू शकता ह्याच्याहून एक लहान येतो, तो साबुदाणा नाही वापरायचा, त्याच्यामध्ये चिकटपणा जास्त असतो आणि ह्याच्यामध्ये चिकटपणा कमी असतो. तर आपल्याला साबुदाणा भिजवायचा नाही, त्याला फक्त एक मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक मिनिटापर्यंत परतवून घेतल्यावर काय होणार, ह्याच्यामधला मॉइश्चर पूर्णपणे निघून जाणार. ह्या साबुदाण्याचा जास्त रंग चेंज होईपर्यंत पण आपल्याला परतवून घ्यायचा नाही, फक्त एक मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून ह्याला परतवून घ्यायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. ह्याला थोडासा कुरकुरीतपणा पण येणार, शिवाय पापड दाताला चिटकण्याची समस्याही दूर होणार. ही दुसरी टिप्स आहे. तुमचे पापड पांढरे शुभ्र पण होणार आणि चौपट तिप्पट सुद्धा फुलणार. चांगल्या प्रकारे एक मिनिटापर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे. ह्याचा रंग फक्त चेंज होऊ देऊ नका, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी, इथे जवळपास मी पन्नास ते साठ सेकंद म्हणजेच एक मिनिटापर्यंत ह्या साबुदाण्याला भाजून घेतलो आहे. आता गॅस लवकरात लवकर बंद करायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला साबुदाणा थंड करून घ्यायचा नाही, एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्या. काही जण काय करतात, ह्या पॅनमध्ये साबुदाणा थंड करून घेतात, त्याच्याने काय होणार, पॅन गरम आहे, त्याच्या उष्णतेमुळे साबुदाण्याचा रंग एकदम वेगळा होऊन जाणार, मग तुमचे पापड पांढरे शुभ्र होणार नाही. चला तर मी याला बाजूला काढून प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो. साबुदाणा थंड झाला की ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. साबुदाणा भाजल्याने फायदे काय होतात, एक तर हे पिठाप्रमाणे बारीक वाटले जातात. दुसरा फायदा असा की ह्याचा चिकटपणा पूर्णपणे निघून जातो, म्हणजे पापड खाताना दाताला अजिबात चिटकणार नाही, हा दुसरा फायदा असतो. ते तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणखीन तिसरी टिप्स मी तुम्हाला सांगतो. आत्ताच तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटे न वापरता पाव वाटी भाजलेले शेंगदाणे वापरा, ते सुद्धा बारीक पिठाप्रमाणेच वाटून घ्यायचं आहे आणि त्याची साल काढा शेंगदाणे. तर हे साबुदाणे चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे एखाद्या पिठाप्रमाणे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे.
तर इथे मी नॉनस्टिक पॅनमध्येच अशी चाळणी ठेवलेली आहे. आता नॉनस्टिक पॅनमध्येच ह्या पिठाला मी चाळून घेणार आहे. पीठ एकदम स्मूथ आणि एकदम बारीक व्हायला पाहिजे एखाद्या पिठाप्रमाणे. जे पण बारीक बारीक कणा आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि नॉनस्टिक पॅनच आपल्याला वापरायचा आहे किंवा जाड बुडाचा पॅन वापरायचा आहे. आता मी नॉनस्टिक पॅनमध्ये हे पीठ अगोदर काढून घेतो. का काढून घेतो ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे चाळून घेऊ. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला चाळून घेणार तितकेच पापड एकदम मस्त बनणार बरं का. हे पाहू शकता एकदम रव्यासारखे राहिलेले आहेत. आता ह्याला पुन्हा वाटून घ्यायचं आहे. पुन्हा ह्याला मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि पुन्हा ह्याला चाळून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगलं पीठ नाही निघत तोपर्यंत चाळून घ्यायचं आहे. थोडंसं राहिलं तर बाजूला काढून घ्या. आता पाहू शकता एकदम थोडं राहिलेलं आहे. हे असे बारीक बारीक कणं राहतात म्हणून ह्याला कधीही चाळून घ्या. आणि मी नॉनस्टिक पॅनमध्येच का घेतलेलो आहे तर तुम्हाला सांगतो. प्रत्येक जण कुठे चुकतो, पिठाच्या गाठी बनतात. काय करतात, पहिलं पॅन गॅसवर चढवतात, त्यामध्ये पाणी टाकतात, मग पाणी गरम केल्यावर त्यामध्ये आपण पीठ सोडतो. पीठ सोडल्यावर काय होतं, त्याच्यामध्ये कितीही चमचा चालवा गाठी थोड्या बहुत तर पडतातच. म्हणून ही तुम्हाला मी सोपी ट्रिक सांगत आहे. पॅन गॅसवर चढवायचा नाही, असा अगोदर पॅनमध्येच पीठ काढून घ्या किंवा पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये चाळून घ्या, पॅनमध्ये पाणी काढून घ्या, मग त्यामध्ये पीठ तुम्ही अगोदरच मिक्स करून घ्या गाठी न पाडता. त्याच्याने पापड एकदम मस्त बनणार आणि पांढरे शुभ्र सुद्धा होणार. ह्या वाटीने याच्यामध्ये सहा वाट्या मी पाणी टाकत आहे, कारण की मी एकदाच पाणी एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. असं केल्याने वेळही वाचतो आणि आपल्याला परफेक्ट प्रमाण सुद्धा कळतं. आणि ही पद्धत एकदम मी तुम्हाला परफेक्ट सांगत आहे. ही पद्धत वापरली हे पीठ शिजवताना गाठी पडणार नाही. असं चमच्याने चांगल्या ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे, गाठी न पाडता. तर मंडळी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये पीठ एकजीव झालेलं आहे आणि गाठी पडल्याच नाहीत. पाहू शकता. ही ट्रिक वापरा, शंभर टक्के खात्री देतो गाठी जरा सुद्धा पडणार नाहीत. आता हे पॅन आपण गॅसवर ठेवायचं आहे.
तर मंडळी गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि आता याच्यावर पॅन ठेवू आणि शेवटपर्यंत गॅस आपल्याला मध्यम किंवा एकदम मंद आचेवरच करायचा आहे, एकदम फास्ट करायचाच नाही आणि सतत ह्याच्यामध्ये चमचा चालवत राहायचा आहे. सतत चमचा चालवल्याने खालती बुडाला चिटकणार नाही. आणखीन एक चौथी टिप्स देतो. कधी कधी काय होतं, एक कप प्रमाणामध्ये साबुदाण्यामध्ये पाच कप बसतात किंवा सहा कप पाणी बसतं. ते का बसतं, तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. काही काही साबुदाणा जास्त पाणी ऑब्झर्व करतं, काही काही साबुदाणा कमी पाणी ऑब्झर्व करतं. मग ते क्वालिटीवर अवलंबून आहे पाणी किती ऑब्झर्व करतं. मी तुम्हाला ह्या साबुदाण्यामध्ये सहा वाटी पाणी सांगितलेलं आहे. तुम्हाला पाच सुद्धा लागू शकतात किंवा सात सुद्धा लागू शकतात, पण त्या पिठाचा पातळपणा तुम्ही ॲडजस्ट करा, म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे. आता ह्या वेळेसच यामध्ये सेंधव मीठ टाकायचं आहे. हे मी पांढऱ्या कलरचं सेंधव मीठ घेतलेलं आहे. पिंक कलरचं वापरलं की पापडाचा रंग थोडासा वेगळा होणार. शक्य असेल तर पांढऱ्या कलरचं सेंधव मीठ वापरा. आता एक चांगल्या प्रकारे एकजीव करून सतत चमचा चालवत राहायचा आहे. इथं एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुमचं पीठ जास्त पातळ वाटत असेल शिजल्यानंतर तर आणखीन तुम्हाला चार ते पाच मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे घट्टपणा येईपर्यंत. किंवा तुमचं पीठ घट्ट झालं असेल तर त्यामध्ये अर्धा ते एक कप गरम पाणी वापरायचं आहे. थंड किंवा नॉर्मल पाणी वापरू नका, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. ही झाली चौथी टिप्स. मगच तुमचे पापड पांढरे शुभ्र होणार आणि तिपटीने फुलणार सुद्धा.
या टिप्स आणि ट्रिक लक्षात ठेवलं तर तुमचे हे उपवासाचे पळी पापड अजिबात चुकणार नाही, ह्याची खात्री मी देतो तुम्हाला. आता जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि पाहू शकता थोडा थोडा घट्टपणा येत आहे. आणखीन आपल्याला याला एक दहा मिनिटं शिजवत राहायचं आहे आणि चमचा चालवणं थांबवायचं नाही, हे मी तुम्हाला आधीपासूनच सांगितलेलं आहे. तर मंडळी जवळपास आठ ते नऊ मिनिटं झालेली आहेत आणि पिठाला घट्टपणा आलेला आहे, पण पीठ शिजलेलं नाही. पीठ शिजलेलं कसं ओळखायचं? पीठ एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. अजून हे ट्रान्सपरंट दिसत नाही आणि पाहू शकता घट्टपणा आलेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला आणखीन पाणी लागेल, ते सुद्धा गरम पाणी वापरायचं आहे. इथे मी ज्या वाटीने अगोदर साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी आणखीन एक वाटी पाणी वापरत आहे, ते सुद्धा गरम पाणी वापरत आहे. पुन्हा एकदा सांगतोय, काय माहितीये मी सारखं सारखं का म्हणतो, कारण की तुमच्या लक्षात यायला पाहिजे, तुमची कृती चुकायला नाही पाहिजे. गरम पाणी वापरल्याने काय होणार, तुमचे पापड फाटणार नाहीत किंवा भेगा पडणार नाहीत. आणि थंड पाणी वापरलं म्हणजे रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी वापरलं तर शंभर टक्के मी सांगतो तुमचे पापड फाटणार आणि त्याला भेगा सुद्धा पडणार सुकल्यानंतर. जोपर्यंत पीठ ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ शिजवायचंच आहे आणि त्यावेळेसच या पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पाणी जास्तही लागू शकतं, पाणी कमीही लागू शकतं, मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जवळपास पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि मी सतत चमचा चालवत आहे आणि पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे. त्या हिशेबानेच तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, कमी किंवा जास्त लागू शकतं. आता काही जणांना उपवासाच्या पापडमध्ये जिरे चांगले लागतात, त्याचा फ्लेवर मस्त लागतो, तर जिरे आपल्याला अगोदर नाही टाकायचे ह्याच्यामध्ये. अगोदर टाकल्याने काय होणार, ह्याचा रंग एकदम वेगळा होणार, मग तुम्हाला अंदाज कळणार नाही पीठ शिजल्याचा. आता ह्या वेळेसच इथे मी एक चमचा जिरे वापरत आहे आणि आता चांगल्या प्रकारे काही सेकंदात चमचा चालवायचा आहे, कारण की पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. थोडंसं जिरे चांगल्या प्रकारे एकजीव होईपर्यंत चमचा चालवून घ्या. असं पीठ ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे आणि पिठाला तुम्ही जितकं चांगलं शिजवणार तितकेच पापड एकदम मस्त होणार, म्हणजे चौपट फुलणारे आणि पांढरे शुभ्र होणार. तुम्हाला ही पाचवी टिप्स देत आहे, जिरे अगोदर नाही वापरायचे, शेवटी वापरायचे आहे, फक्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता जिरे चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. चला तर ह्याला थोडंसं थंड करायचं आहे, म्हणजे ह्याला रोज आपण आंघोळीसाठी पाणी कसं वापरतो कोमट, तसंच थंड करायचं, जास्त गरम वापरायचं नाही, नाहीतर पॉलिथिन वितळेल, म्हणून जास्त गरम गरम पण आपण पापड बनवायचे नाही, थोडंसं कोमट होऊ द्यायचं हे बॅटर. तर इथे पॉलिथिन कसा घ्यायचा आहे, थोडासा जाडच घ्यायचा आहे, पातळ घेऊ नका, कारण की आपण गरम गरम ह्याच्यावर पीठ टाकणार आहे, ते वितळण्याची जास्त शक्यता असते. तुम्हाला मी सहावी टिप्स दिली आहे, घरामध्ये जितकेही फॅमिली मेंबर आहेत त्यांना तुम्ही मदतीला घ्या आणि हे पळी पापड बनवून घ्या. काय होणार, जसं जसं हे थंड होणार बॅटर घट्ट होत जाणार, मग तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये पाणी वापरून ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी लागणार, तसा वेळ वाया जाणार. त्यापेक्षा घरामध्ये आई, बहीण, मुलगा जे कोण असतील फॅमिली मेंबर त्या लोकांना सगळ्यांना घ्या आणि हे पळी पापड फटाफट बनवा. जसा तुम्हाला आकार आवडतो लहान मोठा तसे आकार देऊ शकता.
तर मंडळी, जवळपास पन्नास टक्के आपल्याला बॅटर हे गरम पाहिजे, तेव्हाच आपण चांगल्या प्रकारे ह्याला आकार देऊ शकतो आणि पॉलिथिन वितळणार सुद्धा नाही. मला एक कप साबुदाण्यासाठी जवळपास सात कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमीही लागू शकतं, त्यापेक्षा जास्तही लागू शकतं, तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर डिपेंड करतं. तर हे पापड मी पूर्णपणे पसरवून घेतो आणि दहा ते बारा तास कडक उन्हामध्ये वाळवून घेतो. मग मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवतो पापड कसे झाले आहेत.
तर मंडळी, जवळपास मी एक कप साबुदाण्यापासून शंभर ते सव्वाशे पापड बनवले आहेत आणि हे पाहू शकता कुठूनही पापडाला सुकल्यानंतर भेगा नाही पडल्यात ना चिरलेले आहेत. एकदम सहज दहा ते बारा तासामध्ये हे बनतात. अगोदर मी दोन तीन तास पंख्याखाली मोकळ्या हवेमध्ये सोडलो, मग पापड थोडंसं सुकल्यानंतर मी ह्याला कडक उन्हामध्ये आठ ते नऊ तास ह्याला सुकवला आहे. म्हणजे जवळपास मी बारा ते तेरा तास या पापडाला सुकवून घेतलेला आहे. आणि सुकवल्यानंतर असं मी सुपामध्ये काढून ठेवलं आहे आणि थोडंसं पीठ उरलं होतं तर त्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकलं आणि थोडेसे चविष्ट बनवले या पापडाला, म्हणजेच या उपवासाच्या पापडाला. चला तर मी आता फटाफट तुम्हाला याला तळून सुद्धा दाखवतो.
तेल अगोदर कडकडीत गरम करून घ्या, मगच पापडाला टाकायचं आहे आणि जास्त वेळ लागत नाही बरं का, फक्त चार ते पाच सेकंदामध्ये हे पापड तयार होतात. आणि जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही याला उन्हामध्ये सुकवणार, मी मिनिमम बारा ते तेरा तास सुकवलेला आहे, तुम्ही सोळा ते सतरा तास दोन दिवस ठेवलं तरी चालेल. जितके जास्त वेळ ठेवणार तुम्ही उन्हामध्ये तितकेच हे दुपटीने तिपटीने फुलणार. तुम्ही पाहू शकता आणि रंगही एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. अशाच पद्धतीने मी जसं सांगितले ह्या पापडाची कृती तशीच तुम्ही हुबेहूब केला तर तुमचे पापड साबुदाण्याचे दाताला चिकटणार नाही आणि पांढरे शुभ्र सुद्धा राहणार आणि वर्षभर टिकणार सुद्धा. तर मंडळी, मला जितके लागतात तितके पापड मी अगोदर तळून घेतो, मग तुम्हाला मी शेवटी दाखवतो हे किती कुरकुरीत झालेत.
मी फक्त जेवताना तोंडी लावण्यासाठी बारा ते पंधरा पापड मी तळून घेतलेले आहेत आणि पाहताय ना काय मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. पाहताय ना काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. हे पापड मी एक कप साबुदाण्याने बनवले आहेत, जसं की तुम्ही पाहिलंच आहे. दोन ते तीन महिने सहज पुरतील मला. तुम्ही एक किलो साबुदाण्याचे बनवलात तर वर्षभर टिकणार सुद्धा आणि तुम्हाला पुरणार सुद्धा. म्हणजे प्रत्येक उपवासाला तुम्ही हे पापड वर्षभर खाऊ शकता आणि टिकेल सुद्धा वर्षभर. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. चला तर पुन्हा अशा नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.